प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी! आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व PWD civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
ईकरा कॉलनी परिसरातसामाजिक कार्यकर्ते हाजी रउफ पठाण यांच्या हस्ते दोन रस्त्यांचे करण्यात आले लोकार्पण. धुळे शहरातील ईकरा कॉलनी परिसरात अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार यांच्या निधीमधून दोन कॉन्क्रीट रस्त्याचे काम करण्यात आले आहे. या रस्त्याचे आज रविवारी रोजी परिसरातील सामाजिक कार्यकर्ते तथा माजी पोलीस अधिकारी हाजी रउफ पठाण यांच्या हस्ते अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत लोकार्पण करण्यात आले. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या कित्येक दिवसापासून या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली होती आणि धुळे शहरातील कोणताही अधिकारी, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी या रस्त्याच्या दुरुस्तीकडे सांगून सुद्धा पाहायला तयार नव्हते. यामुळे परिसरातील नागरिकांनी सामाजिक कार्यकर्ते तथा माजी पोलीस अधिकारी रऊफ पठाण यांच्याकडे या रस्त्यासंदर्भात मागणी केली होती. या मागणीची दखल घेत रऊफ पठाण यांनी अल्पसंख्याक मंत्री माननीय अब्दुल सत्तार यांच्याकडे पाठपुरावा करून या परिसरातील दोन्ही रस्त्यांसाठी 25 लाख रुपये निधी मंजूर करून आणला होता. या दोन्ही रस्त्याचे काम पूर्ण झाल्याने आज रविवारी परिसरातील अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत लोकार्पण करण्यात आले. या दोन्ही रस्त्याचे काम पूर्ण झाल्याने परिसरातील नागरिकांनी एकच समाधान व्यक्त करीत अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार आणि परिसरातील सामाजिक कार्यकर्ते हाजी रऊफ पठाण यांचे आभार मानले आहेत. यावेळी संपूर्ण कॉलनी परिसरातील नागरिकांतर्फे हाजी रऊफ पठाण यांचा सत्कार देखील करण्यात आला.
हाजी रऊफ पठान साहब का इस्तेकबाल रखा गया था इकरा कॉलोनी में. रऊफ साहब IPS retired अफसर है और कौम की खिदमत करने का जज्बा रखते हैं. आपकी बड़ी कोशिश रही है कि कौम में कोई काम हो तो आपने अपनी जद्दोजहद से आमदार सत्तार साहब की निधि से 25-25 लाख के दो निधि मंजूर करवा कर लाए और इकरा कॉलोनी में दो रोड का काम मुकम्मल कर चुके हैं। और इसके आगे भी उन्होंने वादा किया है कि जो बाकी का रास्ता बचा है, वो भी इंशाल्लाह वो जल्द अज जल्द वहाँ से मंजूरी ला करके करवा देंगे। हमारी दुआ है कि अल्लाह ताला उन्हें कामयाब फरमाए और कॉलोनी का और काम करने की उन्हें हिदायत फरमाए। शुक्रिया।
पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें।
2009 पासून आजपर्यंत कुठल्याही प्रकारचा न्याय मिळालेला नसल्यामुळे स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला दिवसापासून अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे नंदुरबार जिल्हा अध्यक्ष ग्रामीण विभाग चंद्रकांत जाधव पाटील व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य राजू सुखलाल भुरी हे अर्धनग्न बेमुदत आमरण उपोषणास बसले आहेत.
हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
या आंदोलनात पिंगाण.